नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण शेपूची भाजी बघणार आहोत मुगाची डाळ घालून. अगदी झटपट होते आणि खायलाही टेस्टी लागते. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी शेपूची भाजी मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. तसेच मुगाची डाळ मी पाण्यात भिजत ठेवलेली आहे. दहा ते पंधरा मिनिटं डाळ भिजली तरीही चालते. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. लसूण आपल्याला ठेसून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजीला चव ही छान येते. त्यानंतर कढईमध्ये तीन चमचे तेल घातलं आहे. हिंग आणि जिऱ्याची फोडणी करून घेत आहे. त्यानंतर आपण यामध्ये मिरची आणि लसूण घालून घेणार आहोत. हे परतल्यानंतर आपण यामध्ये मुगाची डाळ घालून घेणार आहोत. मुगाची डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ती दहा मिनिटं भिजवली तरीही पुष्कळ आहे. डाळ घालून आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. डाळ परतल्यानंतर आपण यामध्ये शेपूची भाजी घालून घेणार आहोत. भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. हिरव्या भाज्या ह्या आधी सुरुवातीला ह्या थोड्या जास्त दिसतात, त्यानंतर पाच मिनिटानंतर त्या ह्या खूप कमी होऊन जातात. त्यानंतर पाच मिनिटानंतरच तुम्ही भाजीमध्ये मीठ घाला, नाहीतर आपला मिठाचा अंदाज चुकू शकतो. मीठ घालून भाजी व्यवस्थित मिक्स करून आपल्याला पाच ते सात मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहेत. आपली भाजी ही तयार झाली आहे. अगदी झटपट होते आणि घाईच्या वेळेत तुम्ही ही भाजी बनवू शकतात, खायलाही टेस्टी लागते. तर कशी वाटली शेपूची भाजी कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.